वाळवा तालुक्यातील बाबणी येथील एका चौदा वर्षीय मुलीचा ब्रेनडेड झाल्याने मृत्यू झाला तिच्या अवयवातून आठवणी टेवत ठेवण्यासाठी कुटुंबियांनी अवयवदानाचा निर्णय घेतला या निर्णयाने यकृत दोन किडनी दोन डोळे दान करण्यात आले यामुळे तिघांना जीवदान तर दोघांना जग पाहता येणार आहे या कार्यात पोलिसांनी पुण्यापर्यंत ग्रीन कॉरिडॉर करत वाहतुकीचा मार्ग मोकळा केला डोळ्यांनी हात जोडत निरोप दिला बागणी येथील राजनंदिणी मागील आठवड्यात बाथरूममध्ये पाय घसरून पडली तिला बेशुद्ध अवस्थेत खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले चार ते पाच दिवसांच्या उपचारानंतर डॉक्टरांनी ब्रेनडेड घोषित केलं डॉक्टर वासिम मुजावर यांनी राजनंदिनीच्या कुटुंबियांना अवयवदानासाठी समुपदेशन केले कुटुंबीयांनी अवयर तिच्या आठवणी तेवत राहील या उदात्त भावनेतून अवयवदानाला प्रतिसाद दिला पश्चिम महाराष्ट्रात अवयवदान चळवळ वाढत आहे वर्षभरात याच रुग्णालयातून चार जणांनी अवयवदान करून अनेकांना जीवनदान दिले सध्या नेत्रदान पंधरवडा सुरू आहे या पंधरवड्यात अवयव व नेत्रदान केलेल्यांचे नातेवाईकांचा जिल्हा रुग्णालयामार्फत सत्कार करणार असल्याचं जिल्हा शल्यचिकित्सक विक्रमसिंह कदम यांनी सांगितलं पोषककाल हॉस्पिटल सांगली या ठिकाणी आज चौथं ऑर्गन डोनेशन आपण या ठिकाणी केलेलं आहे अतिशय अभिमानान ला सांगावं लागते की या हॉस्पिटलला ऑर्गन डोनेशनसाठी परवानगी मिळाल्यानंतर गेल्या सात ते आठ महिन्यात या हॉस्पिटलच्या माध्यमातून चौथं ऑर्गन डोनेशन या ठिकाणी आज आपण केलं या ठिकाणी एक चौदा वर्षाची लहान मुलगी दोन दिवसापूर्वी अचानक कोलॅप्स होते तिला डॉक्टर वासिम मुजावर यांच्याकडे ॲडमिट करण्यात आलं त्या ठिकाणी तिचं ब्रेन डेड असल्याचं लक्षात आल्यानंतर उषकाल हॉस्पिटलनी मध्ये तिला आणलं आणि उषकाल हॉस्पिटलमध्ये त्या मुलीचं ऑर्गन डोनेशनची प्रक्रिया थीकानी या ठिकाणी या हॉस्पिटलचे डायरेक्टर परिक सर असतील डॉक्टर महालानी सर थी असतील इथली सगळी टीम असेल तर उषकालच्या माध्यमातून हे चौथं ऑर्गन डोनेशन या ठिकाणी झालं मला ज्या मुलीनं डोनेशन केलं तिच्या नातेवाईकांचं मी मनापासून आभार आणि धन्यवाद मानतो की त्यांनी नातेवाईकांनी एक अत्यंत चांगला असा निर्णय या ठिकाणी घेतला आणि त्या मुलीचं एक लिवर आपण पुण्याला रुबी हॉस्पिटलला एक किडनी दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटल पुणे एक किडनी डी वाय पाटील हॉस्पिटल पुणे आणि तिचे नेत्रदान आपण या ठिकाणी केलं मला दुसरं एक सांगा असं वाटतंय की आता आपण नेत्रदान पंधरवडा साजरा करतोय आणि या पंधरवड्याच्या निमित्तानं हे ऑर्गन डोनेशन या ठिकाणी नेत्रदान आहे तर मी मनापासून या उषकाल संस्थेचा राजनंदिनीच्या नातेवाईकांचा खूप खूप आभार आहे एक त्यांनी एक चांगलं काम या ठिकाणी करून दाखवलं आणि त्यांनी या ठिकाणी एक ह्या मुलीच्या माध्यमातून त्या कुटुंबानं सुद्धा एक आदर्श निर्माण केला त्याबद्दल मी पुनशे एकदा त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो उशक धन्यवाद व्यक्त करतो की ते एक अत्यंत चांगलं काम करतायत आणि आपण ही चळवळ आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून ही चळवळ आपण एक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उभा करू आणि आपल्या जिल्ह्याचं नावलौकिक वाढू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि मी थांबतो साधारण दोन वर्षांपूर्वी उशक काल इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेस अर्थात सुपर सुपरस्पेशालिटी हॉस्पिटल हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं इन्फ्रास्ट्रक्चर असलेलं हॉस्पिटल आपण इथं सुरू केलं आणि आज ह्याचा आम्हाला अत्यंत सार्थ अभिमान आहे की हे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याचा उपयोग ग्रामीण भागातल्या लोकांना आणि बऱ्याच लोकांना ऑर्गन डोनेशनच्या माध्यमातून होत आहे आता आज इथं जे ऑर्गन डोनेशन झालेलं आहे त्यांना कमीत कमी तीन माणसांचे जीव जी वाचणार आहेत त्याचबरोबर दोन लोकांना दृष्टी मिळणार आहे यासाठी पेशंटच्या नातेवाईकांनी जे धाडस दाखवले आणि जो निर्णय घेतला त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहो आणि ते आय हो थिंक मोठ्या मनानं त्यांना हा निर्णय घेतला त्याबद्दल ते त्यांचे आम्ही धन्यवाद देतो त्याचबरोबर आपल्या उशककाल हॉस्पिटललासुद्धा आता इथं ऑर्गन रोपण करण्याची सुद्धा परमिशन मिळालेली आहे किडनी आणि लिव्हरसाठी परमिशन मिळालेली आहे काही टेक्निकल गोष्टीमुळं आज पहिलंही प्रत्यारोपण इथं होऊ शकलं नाही पण पुढच्या ह्याच्यात इथं जे काय ब्रेंडेड पेशंट समजा असतील तर त्यांचं प्रत्यारोपण आपल्या इथं हॉस्पिटललाच एक किडनी आपल्याला हॉस्पिटलला मिळते दुसरी आपल्याला बाहेर पाठवावं लागते तर पुढच्या वेळी हे आपल्याकडे होईल तर ह्या सर्व प्रक्रियेत झेड टी सी सी कमिटी असेल नंतर सिव्हिल सर्जन साहेब आहेत आए, नंतर डायरेक्टर ऑफिस आहे नंतर जिल्हा पोलीस पोलिसांचं डिपार्टमेंट आहे यांची अत्यंत वेळीच आणि योग्य यो मदत आम्हाला मिळते त्याशिवाय ह्या गोष्टी होऊ शकत नाही की जेव्हा ऑर्गन त्या जेव्हा आपण पाठवतो तेव्हा त्यांच्यासाठी ग्रीन कॉरिडॉर करण्यासाठी पोलीस अत्यंत तत्परतेने मदत करतात आणि त्यामुळेच हा ऑर्गन अगदी ठराविक वेळात पुण्यात तिथून पोचाल तीन तासात तो ऑर्गन पोचतो आपण जर स्वतः गाडीनं जायचं म्हटलं तर पाच साडेपाच तासातच लागतात पण ते तीन तासात पोचवायचं काम यांच्या मदतीमुळे होतं आणि त्यामुळे पुढच्या पेशंटचे जीव वाचतात